नमस्कार, मी Asha Wankhede, Asha cooking number वनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत fashion fruit, जे कृष्ण कमळाचं फळ राहतं त्याचं ज्यूस कसं बनवायचं ते आपण बघूया. कृष्ण कमळाचं फळ हे खूप बिमाऱ्यावरती चालतं, जसं शुगर आणि मेन म्हणजे हे कॅन्सरवरती सुद्धा याचा खूप प्रमाणामध्ये वापर केला जातो. ज्यांना कॅन्सर झालेला राहतो त्यांचेसुद्धा ते थोडं जंतू कंट्रोल करण्यासाठी सुद्धा या फळाचा वापर केला जातो. तर हे fashion fruit आहे, असं असतं हे. आपण तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा, हे पूर्ण प्र प्रकारे पिकलेलं आहे. हे फळ बघा किती छान पिकलेलं आहे. हे कृष्ण कमळाचं फळ आहे, याला इंग्लिशमध्ये fashion fruit म्हणतात. हे भरपूर जणांच्या याची वेल राहते, प्रत भरपूर जणांच्या घरामध्ये याची वेल आहे, पण हे फळ काही काहीच झाडांना येतं, प्रत्येक झाडांना येत नाही. हे खाल्ल्याने आपल्या शरीराला भरपूर काही बेनिफिट होतात. तर त्याचा मी एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. आणि आता याचं ज्यूस कसं बनवायचं हे आपण बघूया. तर याला चम्मचच्या सहाय्याने आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊ. याची टेस्ट सेम फ्रुटीसारखी येते, जशी फ्रुटी आपल्याला प्यायला लागते सेम तशीच टेस्ट याची आहे. थोडीशी थोडंसं आंबट राहतं हे. हे तुम्ही डायरेक्टही खाऊ शकता, पण थोडंसं आंबट लागतं, त्यामुळे आपण याचा जर ज्यूस करून घेतलं तर अजूनच छान लागतं. यामध्ये आपण दोन चम्मच साखर घालून घेऊया. जर ज्यांना शुगर असेल तर ते यामध्ये मध टाकूनसुद्धा घेऊ शकते किंवा तसे प्लेन घेतलं तरी चालेल. तर आपण हे एक एक ते दोन मिनटं असं फिरून घेऊया साखर घालून आणि मग याच्यामध्ये पाणी घालूया. तर हे बघा, अशा प्रकारे हे बारीक झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक ग्लास पाणी टाकून घेऊया.
आणि परत एक वेळा मिक्सरला लावून घेऊ. तर हे बघा, पाणी टाकूनसुद्धा आपण एक वेळा मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि पूर्ण हे एक ज्यूस झालेलं आहे. आता हे आपण छान स्वच्छ चाळणीने गाळून घेऊया. तर आता आपण हे चाळणीने गाळून घेऊ. हे सेम फ्रुटीसारखं दिसायला दिसायलाही होतं आणि याची टेस्टसुद्धा सेम फ्रुटीसारखीच लागते. तर अशा प्रकारे हे ज्यूस तयार झालेलं आहे. जर अशी ही छोटीशी इन्फॉर्मेशन आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज मला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.